जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इन्शी शाळेत माजी विद्यार्थी स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इन्शी येथे माझी शाळा माझा अभिमान या अभियानाअंतर्गत माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जगन सूर्यवंशी साहेब यांची सर्वानुमते निवड करण्यात आली होती. सर्व उपस्थित मान्यवर, माजी विद्यार्थी, गावातील ज्येष्ठ नागरिक या सर्वांचा सत्कार सन्मान करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री बी डी बागुल सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. डी आर बागुल सर यांनी सूत्रसंचालन केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोहर भोये, पदवीधर शिक्षक श्री चौधरी सर, श्री बंगाळ सर, श्रीमती अनिता भोये, सागर सर, स्वयंपाकी जिजाबाई, सुरेखाताई उपस्थित होते. माजी विद्यार्थी श्री जगन सूर्यवंशी सर, भरत भारत पवार सर, प्रकाश पवार सर, गवडी सर, पोलीस दादा, इतर सर्व आपल्या शाळेतील माजी विद्यार्थी यांनी अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केले. जुन्या आठवणी जागवल्या आणि शाळा व गाव यांचा विकास कसा करता येईल यावर विविध मार्गांनी निधी उपलब्ध करून देण्यासाठी खूप छान चर्चा करण्यात आली. यासाठी लगेच माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यात आले व यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हावभाव दिसून आले. शाळेचा परिसर आनंदाच्या उत्साहाने असं फुलून दिसत होते. यावेळी माजी विद्यार्थी यांची कार्यकारिणी कोण आहेत, आपल्या शाळेसाठी योगदान देणारे, बघूया सविस्तर. सन दोन हजार पंचवीस सव्वीस अध्यक्ष माननीय श्री जगन सूर्यवंशी, उपाध्यक्ष प्रकाश पवार, सचिव रवींद्र पवार, कोषाध्यक्ष व खजिनदार रमेश गवडी सर, सल्लागार सदस्य भारत पवार सर, सदस्य तुकाराम गवडी, सदस्य अजय वाघ, सदस्य राजू पवार, सदस्य मोतीलाल पवार, सदस्य नानाजी महाले, सदस्य योगेश बागुल, सदस्य भारत जिभाऊ पवार. प्रतिनिधी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.